भरलेल्या वांग्याचा व्हिडिओ बघून बऱ्याच लोकांनी टिफिनसाठी विचारलं, पण त्यांना नेमकं माहितीच नाही की मी राहते कुठं. तर तुम्ही जरा चॅनेलला व्हिजिट केलं असतं आणि खालीवर रील बघितले असते तर तुम्हाला समजलं असतं की मी कुठं राहते. सो मी सांगते की मी पुणे वडगाव शेरीमध्ये राहते. नगर रोड येरवड्याच्या पुढं जे वडगाव शेरी आहे तिथं राहते. आपल्याकडे डिलिव्हरी सर्व्हिस अवेलेबल नाही. एकाच जागेवरून पाच टिफिन असते तर डिलिव्हरी कदाचित दिली असती, पण पाच कोपऱ्यातून पाच टिफिन असतील आणि ते प्रत्येकाला डिलिव्हरी करायची म्हटल्यावर मला परवडत नाही. नव्वद रुपये फुल टिफिन आहे, पुढच्या महिन्यात वाढवणार आहे. हाफ टिफिन साठ रुपये आहे, नॉनव्हेज टिफिन एकशे तीस रुपयाला आहे. हाफ टिफिनमध्ये चार चपाती भाजी, फुल टिफिनमध्ये चार चपाती भाजी वरण भात. बरेच लोक विचारतात विदाऊट कांदा लसूणचं जेवण मिळेल का, तर नाही रे बाबा, आधीच आमचे कस्टमर जे आहेत ते नखरेवाले आहेत. त्यात आणि दोन दोन भाज्या बनवायच्या, एक कांदा लसूणची एक बिना कांदा लसूणची, म्हटल्यावर माझ्या नाकी नऊ येईल. आज मी बनवली होती छोले बटाटा भाजी वरण भात चपाती. याचा फुल व्हिडिओ मी खाली कॅप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन नक्की बघा आणि सबस्क्राईब करा बरं का.